बेस्ट यांचा आला ग्रीन सिग्नल. मॅचला करूया सुरुवात. सहा तेरा. कालची सिच्युएशन, आजची सिच्युएशन, कालचं वातावरण, आजचं वातावरण, कालची लाईट. पुढचे दोन्ही टीम्स टॉससाठी या. कॅप्टन्स आनंदी शिपिंग चरण आणि विपक्ष चिलाईदेवी स्पोर्ट्स मोरेवाडी. दोन्ही कॅप्टन आनंदी शिपिंग चरण आणि चिलाईदेवी स्पोर्ट्स टॉससाठी या. पहिला चेंडू अप्रतिम पद्धतीने हाताला जातो. लेग अगदी पायावरती हाताळणारा हा चेंडू दोन धावा मात्र जरूर देऊन जाईल. या दोन धावा अगदी आरामामध्ये कंप्लीट केल्या जात आहेत. आता पाच चेंडू अकरा धावेची गरज. लेग बाईच्या स्वरूपामध्ये या धावा कंप्लीट झालेत. पाच चेंडू अकरा, पहिल्या चेंडूवरती दोन धावा. मॅच चांगल्या पद्धतीने बनली आहे. कालच बनली होती आणि आता ती मॅच कंटिन्यू होतीये. गौरव आणि स्वप्नीलच्या खांद्यावरती जबाबदारी आज संपूर्ण आपण पाहिलं तर बॅटिंग करत असताना टीम आर्यन इलेव्हन संघाची. छावा स्पोर्ट्स दुसऱ्या बाजूला. आतापर्यंत दोन्ही टीमचा प्रवास चांगल्या पद्धतीने झालेला आहे, मात्र या मॅच वरती बरंच काही अवलंबून आहे. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न, इथे कनेक्शन नाहीये. महादेव कदम वेगानं जातो, चेंडू गॅदर केलाय, चतुर येतो, चालाक येतो. अगदी एक धाव इथेही कंप्लीट केली जाते. आता लेग बायच्या स्वरूपामध्ये अंपायर सांगतात, म्हणजे बॅटचा आणि चेंडूचा कोणताही संपर्क पहिल्या दोन चेंडूवरती होऊन दिला गेला नाहीये. येणारे तब्बल आता चार चेंडू आहेत आणि विजयासाठी दहा धावेची गरज. चार चेंडू दहा धावा. दोन्ही बॅटर एका बाजूला अगदी खेळपट्टीच्या मध्ये येऊन एकमेकांसोबत संवाद साधतायत, चर्चा करतायत, काय करायला हवंय, सिंगल डबल की एखादा मोठा फटका. जर सिंगल डबल आली तर तीन चेंडू मध्ये थोडंसं प्रेशर वाढेल, एखादा मोठा फटका आला तर तेच प्रेशर आणखीन जिद्दीनं पुढे येईल. बिगिट करण्याचा प्रयत्न, बॅटीच्या टॉप एजला कॅचचा कॉल दिला, विकेट किपर चेंडू खाली, कॅच ड्रॉप होतीये. अशा मुवमेंटला कॅचेस ड्रॉप होणं हे परवडणार नाहीये. चुकी घडली आहे, चुकी घडली आहे. करायचं होतं एक, केलं दुसरं, एकाला आउट करायचा होता, झाला ज्याला नट आउट ठेवायचा होता तोच बॅटर. येणारे आता तीन चेंडू आणि तब्बल नऊ धावेची गरज. तीन चेंडू नऊ धावा. यश दाखल होतोय मैदानामध्ये, जबाबदारी यशच्या खांद्यावरती आता.
स्वप्नीलला मागे यावं लागलं की गौरव विकेट सॅक्रिफाईस करणार होता. स्वप्नीलला स्ट्राईक वरती ठेवायचं होतं. जी स्ट्राईक हवी होती ती गौरवही घेऊ शकला असता, मात्र तो आता नॉन स्ट्राईकला. यश सध्या मैदानामध्ये तीन चेंडू नऊची जबाबदारी. कालच्या दिवसापासून या यशनं देखील बराचसा खडतर प्रवास केला. आजही त्याच्या वाट्याला तो प्रवास आला. मी म्हणेल जबाबदारी आले. जबाबदारी आल्याशिवाय आपली ताकद कळत नाही. तीन चेंडू नऊ महत्वाचे चेंडू आहेत. दोन्ही कॅप्टन या टॉस साठी चिलादेवी स्पोर्ट्स आणि Anand shipping and logistic Charan. Okay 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 done done. अप्रतिम फटका, what a stroke. यशच्या बॅट मधून निघून जातोय. हल्ला बोल करणारा, शंखनाद करणारा षटकार. एक चेंडू तुम्हाला राजा बनवू शकतो, एक चेंडू तुम्हाला हिरो बनवू शकतो. तो एक चेंडू यशच्या वाट्याला. मी मगाशीच उल्लेख केला की हा तो यश आहे, कालच्या दिवसापासून बरेचसे अडथळे या यशच्या वाट्याला आहे आणि याच वनवासातून त्यानं मात्र आनंदाचे क्षण गोळा केले. दोन चेंडू आणि तीन धावेची गरज.
इंजर्ड होता काल, इंजर्ड होता.
इंजर्ड होता कालच्या दिवसामध्ये आणि मोक्याच्या क्षणी यशला यश प्राप्त होतंय की काय, हा विजय त्याच्या त्या दुखापतीवरचा मलम असू शकतो. दोन चेंडू तीन. महादेव कदम दुसऱ्या बाजूला, त्याच्या जवळ दोन ते तीन जण आलेत. कानामध्ये कुजबुजी केले, क्षेत्ररक्षण बदललं जात आहे. बरेच सूत्र आता बदलले जात आहेत. लोहा गरम आहे तभी हातोडा मारो. मॅचची सुरुवातच गरमागरमीमध्ये झाली आणि मॅच ऑलरेडी गरम आहे भाऊ. स्लिप पॉइंट देखील उभा आहे. सोडून दिला चेंडू. अगदी अंपायर कडे पाहणं महत्वाचं आहे. नॉन स्ट्रायकिंग एंडला तोपर्यंत फेकला चेंडू. व्हाईट बॉल, धाव तर भेटली आहे, धाव भेटली आहे, एक धाव भेटली आता टीमला.
हा सरांनी out.
Non striking batter. Replay telecast आपण पाहूयात. Maharashtra tennis cricket replay telecast मध्ये what a leave यार, what a leave. White ball. तदनंतर नॉन स्ट्रायकिंग एंडला महादेव कदम लगेच फेकी करतो
Next batsman Amol Patil.
आणि बॅटर आउट होतो. नेक्स्ट बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय अमोल पाटील. येणारे दोन चेंडू आहेत आणि दोन धावेची गरज. मॅच अजूनही संपली नाहीये, मॅच आत्ता चालू झाले. इथे मॅच चालू होईल. दोन चेंडू दोन.
हे ऋतिक, अरे नाही.
आहेत भावांनो, तुम्हाला सांगून नाही पटत.
सगळीकडे गरमागरमी मॅच वातावरण तापलंय मॅच मध्ये. तदनंतर आपण पाहिलं तर मजा येत नाही या अशा गरमागरमीमध्ये एक वेगळी मजा असते मॅचची. एखाद्या गरम तेलामध्ये मोहरी टाकावी, ती त्याची फोडणी बसावी, त्या पद्धतीने ही मॅच आहे दोन्ही टीमसाठी महत्वाची. उल्लेख मगाशीच केला, जो जिंकेल त्याच्यासाठी एक प्रवास सुखाचा होईल. पराभव होणाऱ्या टीमला थोडासा खडतर प्रवासातून वाटा शोधाव्या लागतील. ऑलरेडी पाऊस पडला आहे, पाणी चेंडू पडल्यानंतर स्किट होतं, याचा फायदा गोलंदाजाला, मात्र फलंदाज यशनं आतापर्यंत चांगलं यश मिळवलंय. हलक्या हातानं फक्त दिशा दिले, पुष्कर खुश हो. पहिली धाव विजयाची, दुसरी धाव घेतली जाते का? जागा सोडल्या यशनं आणि अखेरीस आर्यन इलेव्हन विजय मिळवलाय. सहा चेंडू तेराची मॅच जिंकली आहेत. यशनं या मैदानामध्ये सांगितलंय मी अजून उभा आहे आणि जोपर्यंत मी उभा आहे तोपर्यंत मॅच जिवंत आहे. यशनं या मॅच वरती विजयाचा शिक्का मुहूर्त केला. What a batting. एक षटकार, एक चेंडू, यशचं यश स्टेटस वरती दिसेल. What batting यश. कोण बोलतं इंजर झाल्यानंतर मॅक्सवेल सारख्या खेळाडून जर मॅच जिंकून दिली असेल तर यश देखील त्याच पद्धतीने. अण्णाने बंडल काढलाय आणि दोनशे एक रुपयाचं प्राइज यशच्या या खेळासाठी अण्णा याच्याकडून, अर्थातच महेश पवार अण्णा याच्याकडून.
महेश पवारांना.
या नेक्स्ट टॉस साठी आनंदी शिपिंग,
गणेश पवार एकशे एक.
गणेश पवार यांच्याकडून एकशे एक, रामदादा यांच्याकडून पाचशे एक. झाला आजचा पगार.
दोनशे एक घ्या.
थांबा, अजून आजची हजेरी निघाली भाऊ.
शिवाय शेडगे.
शिवाजी शेडगे साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपये. ये यश ये. एक चेंडू आणि ही जी पाचशे.